स्वराज्यात अधर्माला थारा नाही. धर्माच्या नावाखाली कोणी पाखंड माजू पाहिल तर तेही योग्य नाही.
अहो, रचना कराव्यात ज्ञानोबांनी. या तुक्यास कसला अधिकार?
अरे मुडद्या, आता तरी कमरावरचा हात सोड.
घे ईश्वरा, मागतोचेस भीक तर स्वतः गाभारा उघडून भक्तांसमोर जाऊन पदर पसर ना. देवळात तुझ्या मूर्ती अगोदर तुझे दलाल कशाला हजर असतात?
योगी रामेश्वर भट्ट.
आपण वेदांकडून ईश्वराकडे जाण्याचा प्रयत्न करता, पण पांडुरंग आमचा सखा सोबती असल्यानं आम्ही ईश्वराकडून थेट वेदांकडे पाहतो.
जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.